कर्माचा सिद्धांत भाग 35 यामध्ये आज आपण पाहणार आहोत, पाप उघड उघड करा, पुण्य गुपचूप करा. चोरी करणे ही सुद्धा एक कला आहे. नैतिकतेचा दृष्टिकोन सोडला तर चोरी करणे ही एक जबरदस्त कठीण कला आहे. चोरी याचा अर्थ एखादी गोष्ट अशी बेमालूमपणे करणे की कोणालाही कसलाही संशय येता कामा नये. दुसऱ्या कोणालाही समजले तर चोर कच्चा समजावा. तुमच्या घरात चोर शिरतो आणि भर दिवसा उजेडातही तुम्हाला जी वस्तू सापडणे काही वेळा कठीण पडते, अशी वस्तू रात्रीच्या काळोखात परक्या ठिकाणी किंचितही आवाज न करता ती वस्तू चोर शोधून काढतो आणि तुम्हाला त्याची काही दाद लागत नाही. ही गोष्ट करणे येड्या गबाळ्याचे काही काम नाही. चोर पक्का सराईत असला तर कोणतीही निशाणी मागे ठेवून जात नाही. याचे नाव खरा चोर होय. काही ठिकाणी त्याच्या हातून मागे राहिले तर त्याला शिकाऊ समजावे. परमात्म्याची प्राप्ती करून घेणे ही देखील एक अलौकिक स्वरूपाची चोरीच आहे. तुम्ही सत्याच्या शोधात आहात याची किंचितही माहिती कुणाला झाली तर ती तुमच्या सत्यान्वेषाच्या मार्गात फार बाधक होईल. भगवान जीसस ख्राईस्ट म्हणतात की तुमचा डावा हात काय करतो याची खबर तुमच्या उजव्या हाताला लागता कामा नये आणि तुमची परमात्म्याची प्रार्थना अशी मौन झाली पाहिजे की केवळ त्याच्याशिवाय ती कोणालाही ऐकू जाणार नाही. आपल्या प्रार्थना परमात्म्याला ऐकायला जातात की नाही कोण जाणे, पण आपल्या शेजारी पाजारी संबंध मोहल्ल्यात सर्वांना निश्चित ऐकू जातात. कारण परमात्मा त्या ऐकतो वा नाही याच्याशी आपल्याला काय करायचे असते, पण शेजार पाजारच्या लोकांनी ते ऐकणे आपल्या दृष्टीने अगत्याचे असते. आपण मोठे भक्त अशी त्यांची कल्पना झाली पाहिजे. अशा प्रार्थनेत आपली खरी इच्छा असते, म्हणून तर आपण जोरजोराने घशाला कोरड पडेपर्यंत झांजा वाजवीत भजने करत असतो. मनुष्य धार्मिक गोष्टी ढोल बडवीत जाहीरपणे करतो आणि अधर्म पाप गुप्तपणे कोणालाही न कळेल अशा रीतीने करतो. आपले संत आणि धर्मशास्त्र सांगतात, ज्याप्रमाणे तुम्ही पाप चोरून गुप्तपणे करता त्याप्रमाणे धर्म, पुण्य, कर्म गुपचूपपणे कोणालाही समजणार नाही अशा प्रकारे करा. आपल्याला वाटते अशी कशी शास्त्रांची उलटी शिकवण, पण ती शिकवण उलटी नाही. ते बरोबर सांगतात की पाप खुल्लमखुल्ला उघड माथ्याने करा आणि पुण्यकर्म गुपचूपपणे करा. कारण यात खूबी अशी आहे की तुम्ही उघड माथ्याने पाप करू म्हणाल तर ते तुमच्या हातून घडणारच नाही. जे पुण्यकर्म करण्याची मनापासून तुमची इच्छा नसते, पण आपण ते केले असा आभास जगात तुम्हाला निर्माण करायचा असतो. त्यासाठी जाहीररित्या जणू ढोल बडवत ते तुम्ही करत असता आणि जगाच्या डोळ्यात धूळ फेकता, पण खरोखर तुम्ही आपलीच फसवणूक करता. आणि जे पापकर्म तुम्हाला मनापासून करायचे असते त्यात कोणाचा व्यत्यय येऊ नये म्हणून गुपचूपपणे सर्वांच्या दृष्टीआड तुम्ही ते उरकता आणि येथेच तुम्ही गोत्यात येता. तुम्हाला पाप मनापासून करायचे नसेल तर ते तुम्ही उघड माथ्याने करण्यास जा, म्हणजे ते तुमच्या हातून घडणारच नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला खरोखर मनापासून पुण्य करण्याची इच्छा नसेल, पण केवळ लोकांची फसवणूकच करायची असेल तर ते तुम्ही उघडपणे मोठा गाजावाजा करत राहा आणि अशा रीतीने लोकात खोटी प्रतिष्ठा मिळवा. पण खऱ्या अर्थाने हे तुमचे पुण्यकर्म नव्हेच. लोकांना खऱ्या अर्थाने पुण्यकर्म करायचे नसते, केवळ आपण मोठे पुण्यात्मे असा प्रचार करायचा असतो. म्हणून ते मोठे अवडंबर करून, मोठा देखावा करून ते करत असतात. लोकांची आपण फसवणूक केली असे त्यांना वाटते, परंतु ते स्वतःचीच फसवणूक करून घेतात. पापकर्म मात्र मनापासून करायचे असते, त्यापासून आपला मोठा फायदा होईल अशी त्यांची धारणा असते, म्हणून गुपचूपपणे ते उरकतात. पाप किंवा पुण्य उघड झाल्याबरोबर त्याचे फळ तिरोहित होते. तुम्ही पुण्य केलेत, मोठा दानधर्म केलात आणि जर त्याची मोठी प्रसिद्धी झाली, वर्तमानपत्रात तुमच्या फोटोसह तुमच्या दानधर्माबद्दल तुमची वाखाणणी करणारा मजकूर छापून आला, तुमच्या नावाची दगडी शिला एखाद्या संस्थेत बसवण्यात आली, अशा तऱ्हेने तुमचे पुण्यकर्म प्रसिद्ध झाले की त्याचे फळ त्वरित नष्ट होते. तुम्हाला मिळालेली प्रसिद्धी, तुमच्यावर उधळण्यात आलेली स्तुती सुमने या रूपाने तुम्हाला फळ देऊन तुमचे ते पुण्यकर्म शांत होते, तिरोहित होते आणि तुमच्या संचितात जमा न झाल्याने भविष्यकाळात तुम्हाला सुख समृद्धी रूपी फळ मिळत नाही. प्रसिद्धी एवढेच तुमचे फळ. महाभारतात ययाती राजाची गोष्ट आहे. या राजाने असंख्य मोठमोठे यज्ञ, दान, तप वगैरे पुण्यकर्म केली, ज्याच्या प्रभावाने तो इंद्राच्या गादीवर बसण्याचा अधिकारी झाला आणि इंद्राच्या दरबारात पोहोचला. त्याला पाहताच इंद्र आपल्या सिंहासनावरून खाली उतरला. त्याने सन्मानपूर्वक राजाला आपल्या सिंहासनावर बसवले. इंद्र राजापुढे हात जोडून उभा राहिला आणि भरसभेत राजाने केलेल्या अनेक यज्ञांची, दानाची, त्याच्या तपाचरणाची स्तुती करू लागला. इंद्र म्हणाला, महाराज, आपण हिरे, मोती, माणके यांचे अनेक थाळे भरभरून मुक्त हस्ते दान केलेत. राजाने अहंकारयुक्त संमतीदर्शक मान हलवली. इंद्र पुढे म्हणाला, राजन, सुवर्ण मोहरांनी अनेक दान आपण केलेली आहेत. ज्यांची शिंगे सोन्यांनी मढवलेली आहेत अशा हजारो दुभत्या स्वस्थ धेनू आपण ब्राह्मणांना दान दिलेल्या आहेत. आपण वाटसरूंसाठी राज्यात ठिकठिकाणी असंख्य विहिरी, मोठमोठाले तलाव खोदलेत. अनेक धर्मशाळा बांधल्यात. विद्यार्जनासाठी अनेक विश्वविद्यालये उघडलीत. अनेक दवाखाने आणि रुग्णालये बांधलीत. गोरगरिबांसाठी हजारो अन्नछत्रे सदावर्ते चालू ठेवलीत. आपण गरिबांना पोटभर अन्न आणि अंगभर वस्त्र मिळण्याची सोय केलीत. ज्या योगे आता भूतलावर कोणीही गरीब राहिलेले नाही, कोणी निरक्षर राहिले नाही. आपण यज्ञांच्या वेळी अनेक पंडितांचा सन्मान केलात. ब्राह्मणांना आणि ऋषीमुनींना खूप दान दिलेत वगैरे वगैरे, ज्याच्या फलस्वरूप आपणाला या माझ्या सिंहासनावर विराजमान होण्याचा अधिकार प्राप्त झाला. अशा प्रकारे राजाने केलेल्या प्रत्येक कर्माची इंद्र हात जोडून तपशीलवार स्तुती करत राहिला आणि इंद्र सिंहासनावर बसलेला राजा प्रत्येक वेळी अहंकाराने संमतीदर्शक मान हलवीत राहिला.
अशा रीतीने राजाचे प्रत्येक पुण्यकर्म इंद्र प्रकट करू लागला आणि राजा प्रत्येक वेळी संमतीदर्शक मान डोलून आपल्या प्रसिद्धीला मान्यता देऊ लागला. स्तुती पूर्ण झाली आणि इंद्र राजाला एकदम म्हणाला, महाराज, आता माझी गादी सोडून त्वरित खाली उतरा, कारण आता तुमचे एकूण एक पुण्यकर्म प्रकट जाहीर झालेले आहे आणि त्यामुळे त्याचे फळ तिरोहित झाले आहे, जणू हवेत विरून गेलेले आहे. आपल्या समस्त कर्माचे फळ नष्ट झाल्याने इंद्राच्या गादीवर बसण्याचा आपला अधिकार संपुष्टात आला आहे. तुमच्या पुण्यकर्माच्या फलस्वरूप इंद्रसभेत तुमची वाहवा झालेली आहे, तुमची खूप स्तुती झालेली आहे, तुमचे गुणगान गायले गेले आहे, म्हणजे तुमच्या पुण्याचे फळ तुम्हाला मिळून गेलेले आहे. तुमचे पुण्यकर्म प्रसिद्धिरूप फळ देऊन शांत झालेले आहे. शिल्लक बाकी काही नाही. संचितात जमा होऊन प्रारब्ध बनण्यास तुमची कोणतीही पुण्यकर्म आता अस्तित्वात नाहीत. याप्रमाणे आपले पापकर्मेही तुम्ही उघड कराल, त्यांची मोकळे मनाने प्रसिद्धी कराल तर तीही तिरोहित होतात आणि विरून जातात. महात्मा गांधींनी लहानपणी जी पापकर्म केली, चपराशाने टाकलेल्या विड्यांची थोडके फुंकली, मांसभक्षण केले, वेश्यागमन केले, वडिलांच्या खिशातील पैसे चोरले, वडील मृत्यूशय्येवर शेवटच्या घटका मोजत होते त्या रात्री विकारवश होऊन पत्नीबरोबर रतिसुख घेतले वगैरे जी पापकर्म त्यांनी केली ती सर्व आपल्या आत्मचरित्रात जाहीरपणे उघड केली. या त्यांच्या निसंदिग्ध कबुली जबाबामुळे त्यांची पापकर्म तिरोहित झाली, जणू विरून गेली. याचप्रमाणे ठक्कर बाबा, भिक्षू अखंडानंद वगैरे संतांनी आपल्या जीवनकथनात आपल्या परस्त्रीगमन वगैरे पापकर्माची हिंमतपूर्वक अगदी खुल्या मनाने कबुली केलेली आहे. आपल्या पापकर्माची पश्चातापपूर्वक कबुली दिल्याने ते त्या पापकर्माच्या अशुभ फलापासून मुक्त झाले आणि त्यांच्या मनावरील दडपण, मनोव्यथा या उघड कबुली जबाबामुळे नाहीसे झाले. महर्षी व्यासांनी जाहीररित्या कबूल केले की आपली माता ही एक हलक्या जातीतील कोळ्याची मुलगी होती आणि त्यांचा जन्म तिच्या विवाहपूर्व झाला होता. त्यांनी जर सांगितले असते की माझी आई राजकन्या होती, मोठ्या उच्च कुळातली होती, तर त्यांना कोण अडवणार होते?
तसेच नारद मुनींनी श्रीमद भागवतात खुल्या मनाने सांगितलेले आहे की माझी आई संन्याशांच्या आश्रमात धुनी भांडी करणारी, झाडझूड करणारी साधी मोलकरीण होती. त्यांचे उष्टे खरकटे काढत होती, खात होती. मोठ्या संतांनी आणि महापुरुषांनी आपली गुपिते खुल्या मनाने हिंमतपूर्वक जगजाहीर केलेली आहेत आणि तसे करताना लोकनिंदेची किंचितही तमा त्यांनी बाळगलेली नाही आणि म्हणूनच त्यांची महान आत्मे महात्मे म्हणून जगात गणना झाली. त्यांनी खऱ्या गोष्टी हिंमतपूर्वक जगापुढे मांडण्याचे नैतिक आणि नैष्ठिक धैर्य दाखवले आहे. म्हणून त्यांची निंदा करण्याची कोणाची हिंमत नाही. या उलट आपण आपली पापकर्मे लपून छपून अत्यंत गुप्तता राखून करत असतो आणि म्हणूनच आपल्याला रडत रडत त्याचे फळ चार चौघांसमक्ष भोगावे लागते. मनुष्य मात्र प्रमादपात्र होय. जन्मजन्मांतरातल्या वासना कामना आपल्या अंतःकरण पटलावर धुळीप्रमाणे साचलेल्या आहेत. त्यांच्या प्रभावाने माणूस पापकर्म करणे स्वाभाविक आहे. पण अंतःकरणपूर्वक पश्चाताप भावनेने माणूस जर परमेश्वरापुढे हात जोडून उभा राहील आणि एखादे लहान मूल जसे हमसून हमसून रडते, त्याच्या डोळ्यातून सतत अश्रुधारा वाहत असतात, त्याप्रमाणे पश्चातापपूर्वक डोळ्यातून अश्रू गाळत आपल्या पापकर्माबद्दल भगवंताशी क्षमायाचना करेल, तर भगवान त्याचे सर्व अपराध माफ करून त्याची जीवन नौका या अथांग संसार सागरातून निश्चितपणे पैलतीरीला पोचवील, यात तीळ मात्रही संदेह नाही. कारण भगवंतांनी गीतेत जणू लाख रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर दस्तऐवज लिहून छाती ठोकपणे आश्वासन दिले आहे की अत्यंत दुर्वर्तनी मनुष्य देखील जर अनन्य भक्तीने माझी उपासना करेल तर तो साधू समजावा, कारण त्याच्या बुद्धीचा निश्चय चांगला झालेला असतो. तो लवकर धर्मात्मा होतो आणि शाश्वत शांतीला पोहोचतो. हे अर्जुना, तू पक्के समज, माझा भक्त कधीही अधोगतीला जात नाही. या मच्चित झालेल्या भक्तांचा विलंब न लावता हे पार्था, मी या जन्मस्वरूप भवसागरातून त्वरित उद्धार करतो.
महानात महान असा पापी मनुष्य जर माझ्यासमोर आपल्या पापांचा अश्रुयुक्त नेत्रांनी पश्चाताप करेल तर त्याला क्षणार्धात या भवसागरापासून मी मुक्त करेन. इतके स्पष्ट आश्वासन तुला भगवंताशिवाय अन्य कोण देणार? तुम्ही माळ फिरवली नाही तरी चालेल, रामनाम घेण्याचीही काही जरुरी नाही, नवचंडी पाठ केला नाही तरी हरकत नाही, गीतेचे पारायणही अनावश्यक, भागवत श्रवण केले नाही तरी चालेल, पण तुम्ही आजवर केलेल्या सर्व पापांची यादी प्रामाणिकपणे स्वतःच्या हाताने बनवा. कारण आपण केलेली सर्व पापे आपल्याशिवाय दुसऱ्यांना माहीत नसतात. भगवंतासमोर बसून प्रत्येक दिवशी पश्चातापयुक्त अंतःकरणाने साश्रू नयनांनी जर ही यादी भगवंताला कथन केलीत तरी पुरे. त्याने तुमचे अंतःकरण हळूहळू शुद्ध होईल. परंतु ही गोष्ट करणे हे फार कठीण आहे, कारण आपली अंतःकरणे निगरगट्ट झालेली असतात. आपण फक्त चार चौघात देखत हातात माळ फिरवत बसणार. भागवत, ज्ञानेश्वरी इत्यादी ग्रंथांचे दांभिकपणे पारायण करत बसणार. कारण आपला धंदा मी मोठा ज्ञानी भक्त असे लोकांना भासवण्याचा, आपल्या पापकर्माबद्दल कोणाचेही मनात ना खंत ना खेद. म्हणून तर हसत हसत केलेल्या पापांचे आपण रडत रडत फळ भोगत असतो. हसत हसत कर्म करावे, भोगावे रडत तेची परिणामी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.